डॉ. राजेश मढवी फाऊंडेशन व रोटरी क्लब ऑफ ठाणे मिड टाऊन यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे स्टेशन सॅटिस पुलाखाली यंदा नव्या वर्षात भव्य असे रक्तदान शिबिर संपन्न झाले. स्वर्गीय वसंतराव डावखरे रिक्षा युनियनचे मोलाचे सहकार्य शिबिरास लाभले. ठाण्यातील नामांकित नवजीवन ब्लड बँकेच्या वतीने यावेळी रक्तदान करण्यात आले. सदर रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिकांचा मिळाला. अंदाजे 100च्या वरती रक्तदान या ठिकाणी रक्तदात्यांनी केले. विशेष म्हणजे रक्तदानासाठी जाती धर्मांचे बंधन नसते, असे पुण्यकर्म त्या सर्व पलीकडे असल्याची प्रचिती आज या ठिकाणी पाहायला मिळाली. सदर कार्यक्रमात भाजप ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, रिक्षा युनियन अध्यक्ष राजू सावंत, माजी नगरसेविका प्रतिभा मढवी, निशिकांत महाकाळ, पोलीस इन्स्पेक्टर भालचंद्र तरे, राजेंद्र गोसावी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. शिबिरासाठी सर्वांचे भाजपाचे उपाध्यक्ष डॉ. राजेश मढवी फाऊंडेशन, रोटरी क्लब मिडटाऊनचे अध्यक्ष गौरव कांडलकर यांनी आभार मानले.
रोटरी क्लब ठाणे मिड टाऊन, रोट्रॅक आणि तिसरा इनरव्हील, तसेच डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशन यांच्या वतीने आपण हे 9व्या वर्षात इथे ठाणे स्टेशनला सॅटिस पुला खाली ब्लड डोनेशनचा कॅम्प आयोजित केलेला आहे. आपण रक्तदान हे श्रेष्ठ दान समजलं जातं, जे स्वेच्छेने केलं जातं. आणि आताची तुम्ही परिस्थिती बघाल, इतके मेजर ऍक्सिडेंट्स होतात किंवा कॅन्सर, इतर शस्त्रक्रिया, याच्यासाठी रक्ताची गरज नितांत गरज आहे. आणि सगळ्या हॉस्पिटलकडून आव्हान केलं जातं की रक्तदान करा. आपण महाराष्ट्राची स्थिती बघाल तर दरवर्षी 7.5 लाख रक्ताच्या बाटल्या लागतात. त्याच्यातलं 75% रक्त हे शिबिराद्वारे केलं जातं. हा एक हे पुण्याचं काम आमच्या संस्थेमार्फत केलं जातं. आपण सर्वांना त्याच्यातून आव्हान करतो की आपण रक्तदान करा. तुम्ही 18 ते 65 वयोगटातले, हिमोग्लोबिन 12.5 आणि 45 किलो वजन असं ज्यांच्या जे या कॅटेगरीत बसतात ते रक्तदान करू शकतात.
सर, 9 वर्ष अविरतपणे हा उपक्रम सुरू ठेवलाय, काय सांगाल?
हे तर सगळ्यात मोठं पुण्य आहे आणि त्याच्यात आपल्याला खूप समाधान मिळतं. लोकांची सेवा होते, ईश्वर सेवा त्याच जागी हे रक्तदानाचं पुण्य फार महत्वाचं आहे. आणि असं आयोजन करून आपण कितीतरी लोकांचा प्राण वाचवतो, हे मोठं काम आहे.